नमस्कार मंडळी, आपण दररोज पोळ्याच करतोय. पोळ्या करायचा जर कंटाळा आला असेल तर पोळ्या व्हायच्या अगोदर म्हणजे पोळ्या जितका वेळ लागतो ना त्याच्यापेक्षाही कमी वेळात होणाऱ्या आज आपण बट्ट्या करणार आहोत. आणि हो, बिना वाफवता बिना उकडता करणार आहोत. त्याची प्रोसिजर काही लंबी नाही. आपण पा पिठाचा गोळा कसा पोळी करण्यासाठी मळतोय तशाच पद्धतीच्या करणार आहोत, पण आतपर्यंत खुसखुशीत आणि मस्त आतपर्यंत तळल्या जातील अशा पद्धतीने आपण करणार आहोत. तर अगदी मस्त होतील तुमच्या पोळ्या. खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर खरंच हा अगदी सोपा ऑप्शन आहे आणि तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अगदी सोपा आणि झटपट होणारा सुद्धा आहे. नेहमी नेहमी पोळी खायची कंटाळा जर आला असेल तर तुम्ही आज नक्कीच ट्राय करून बघा. म्हणजे अजिबात तेलकटसुद्धा होणार नाही, आतमध्ये लेअरसुद्धा खूप छान पडतील त्याच्या, खुसखुशीतसुद्धा होतील, म्हणजे वरतून खुसखुशीत आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट असतील अशा आपण बट्ट्या करणार आहोत. तर पोळ्या करण्याच्या ऐवजी नक्कीच ट्राय करून बघा. त्या कशा करायच्या आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि वाटीच्या मापाने, तुमचे चार ते पाच मेंबर असतील ना तर वाटीच्या मापाने जी मोठी वाटी असते ना त्या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ते दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, खोल असा खड्डा करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे जागा करून घ्यायची आहे. आणि ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी म्हणजे थोडीशी एका वाटीला थोडीशी कमी अशी रवा घ्यायचा आहे. रवा घेतला की परत त्यात खोल करून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी. पाऊण वाटी रवा घेतला आहे, दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी आपण बेसन घेतलं आहे, म्हणजे डाळीचं पीठ घेतलं आहे. एक चमचा हळद घ्यायची आहे, रंग छान येईल त्याने, आणि ओवा घालायचा आपल्याला पूर्ण पिठामध्ये. तर मी हातावर चोळून एक चमचा ओवा घेतला आहे आणि खायचा सोडा जो असतो तो घालायचा आहे आपल्याला, थोडासा काहीतरी चिमूटभर म्हणजे अर्ध्या चमच्याला कमी घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये आणि कडकडीत असं तूप जर असेल तर तूप घाला किंवा तेल असेल तर तेल घाला. तर मी इथे तूप घेतलं आहे, चार चमचे मोजून घेतलं आहे आणि कडकडीत करायचं आहे. आणि नंतर आपण जो खोल खड्डा करून घेतला त्यामध्ये हळद घातली, त्यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं दोन मिनटापुरतं आपल्याला त्यावरती पीठ आपलं जे आहे ते झाकून टाकायचं आहे, म्हणजे चांगलं फ्लेवरसुद्धा येईल आणि आपली हळद आणि बेसन पीठ जे आहे ते थोडंसं भाजलं जातं आहे. तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थंडसुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला हाताने चोळताना चटके बसणार नाही आहेत. तर ते व्यवस्थित आपल्याला जे पीठ आहे आणि आपण जे पूर्ण सामान घातलेलं आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपण मीठसुद्धा चवीनुसार त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर ते मिक्स करताना दोन्ही हाताने आपल्याला जे तूप आहे ते चोळून घ्यायचं आहे पिठाला. जितकं व्यवस्थित पूर्ण पिठाला लागेल कोरड्या तितकं आपली batti जी आहे ती अगदी मस्त खुसखुशीत आणि खमंग येईल आणि चवीलासुद्धा खूप छान लागेल. तर ते पीठ मी मळताना तुम्हाला सांगितलं आहे, जोपर्यंत आपलं तूप लागत नाही तोपर्यंत आपल्याला सारखं एकसारखं त्याला चोळून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने जे आहे ना ते चोळून घेतल्यानंतर तुम्ही त्याचा गोळा करून बघायचा आहे. थोडासा असा फिट्ट बसल्यासारखा होतो तेव्हा असं समजून घ्यायचं आहे आपलं जे मोहन आहे ते बरोबर झालेलं आहे. आणि तुमचं जर अगदी सैलसर पीठ असेल तर एक चमचा परत कडकडीत तेल किंवा तूप तुम्ही घालू शकता.
तर आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पिठाचा गोळा मळायचा आहे. एकदम पाणी घालायचं नाही आणि एकदम घट्टही आपल्याला गोळा मळायचा नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, तुमचं पीठ जे आहे अगदी मऊसूत आणि मस्त तुमच्या बट्ट्या येतील. तर पिठाचा गोळा जो आहे अगदी मऊसूत मळून झालेला आहे आणि आपल्याला आता पाण्याचा हातसुद्धा त्याला लावायची गरज नाही. अगदी पोळीचा जसा मळतोय ना तशा टाईपचा मळायचा आहे, एकदम पातळ नाही, म्हणजे नरम खूप नाही, थोडासा सैलसर, म्हणजे आपल्याला batti जी आहे ती अगदी सोप्या पद्धतीने केल्या जाईल. तर इथे पिठाचा गोळा तयार करून झाल्यानंतर आपल्याला ज्या आकाराच्या बट्ट्या करायच्या असतील त्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत पिठाचे. तर इथे अगोदर करून घ्यायचे म्हणजे तुम्हाला सोपं जाईल पुढची प्रोसिजर. म्हणजे कढई जरी ठेवली ना तुम्ही, हे लाटायला जरी लागलं ना तर ते आपल्याला तळताना जे आहे ना ते खूप मंद आचेवर तळावं लागतं. त्यासाठी काय करायचं आहे, अगोदर जे आहेत ते पूर्ण गोळे इथे करून घ्यायचे आहेत. तर बॉलसारख्या आकाराचे आपले गोळे तयार करून झालेत, पूर्ण आपण पिठाचे करून घेतलेले आहेत. तर करून घेतल्यानंतर इथे आपले हे रेडी झाले आणि आता लाटण्याची तयारी करायची आहे. तर लाटण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला कोरड्या पिठाची गरज पडत नाही आहे, त्यामुळे काय करायचं, लाटणं घ्यायचं आहे आणि लाटायचं आहे. गोल आकारात लाटून घ्या आणि मधला भाग जो आहे थोडासा जाडसर ठेवायचा आणि कडेचा भाग जो आहे थोडासा पातळ करायचा आहे. तर इथे मी तुम्ही बघू शकता मधला भाग जो आहे थोडासा जाड आहे आणि कडेचा भाग थोडासा पातळ आहे. जास्त पात जाड अशी पोळी लाटून घेतलेली नाही आहे. तर करताना काय करायचं, दोन्ही बाजू जे आहे ते फोल्ड करायच्या, त्याला तेल लावून घ्यायचं, परत फोल्ड करायचं आहे आणि परत परत फोल्ड करून आपल्याला हे असं अशा पद्धतीने आपण फोल्ड फोल्ड केल्यानंतर मधला भाग जो आहे तो आपल्याला आतमध्ये दाबायचा आहे आणि वरचा भाग जो आहे तो थोडासा वरती वाढायचा आहे पिठाचा. म्हणजे काय होईल, आणि हो अगदी एकदम प्लेन तुमची batti तयार केल्यानंतर येणार नाही आहे. त्यामुळे काय करायचं आहे, अजिबात घाबरायची गरज नाही आहे. तशाच येतील तुमच्या, जशा मी केल्या तशाच पद्धतीच्या येतील. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण याला डायरेक्ट तळून घेतोय ना त्यावेळेस अशाच पद्धतीच्या आल्या पाहिजेत, त्यामुळे एकदम प्लेन करून घ्यायच्या नाही आहेत. तर परत मी तुम्हाला एक परत लाटून दाखवते आहे. तशाच पद्धतीने मी इथे गोल आकारात लाटून घेतली, मधात जाड आणि कडेला थोडीशी पातळ. तर आपली लाटून झाल्यानंतर काय करायचं आहे, तशाच प्रोसिजरमध्ये आपल्याला तेल लावायचं आहे. पलीकडची बाजू जी आहे ती फोल्ड करून घ्यायची, अलीकडची बाजूसुद्धा फोल्ड करून घ्यायची, परत एकावर एक फोल्ड करून घ्यायचं आहे आणि परत फोल्ड करून आपल्याला तीन लेअर याच्या करून घ्यायचे आणि मधला भाग जो आहे तो आतमध्ये परत मी तुम्हाला दाखवते, बोटाच्या साह्याने दाबायचा आहे आणि दाबल्यानंतर वरचा भाग वरती आणून आपल्याला batti गोल आकारात करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक प्रोसिजर अगदी व्यवस्थितपणे दाखवलेली आहे, तुमच्यासुद्धा बट्ट्या माझ्यासारख्याच येतील. म्हणून काय होतं, आपल्याला वाफवण्याची गरज पडत नाही. ज्या लेअर आहेत ना त्यासुद्धा खूप छान येतात त्याच्या. तर इथे प्लेन झालेल्या नाहीत, तशाच पद्धतीच्या झालेल्या आहेत. तर अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या आहेत. तर आता पूर्ण आपल्या तयार केल्यानंतर काय करायचं आहे, याला एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर येथे आपल्या बट्ट्या ज्या आहेत त्या पूर्ण तयार करून झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लेन आलेल्या नाही आहेत. वरचा भाग जो आहे आपण जो त्याचं तोंड दाबून घेतोय, म्हणजे वरचा भाग दाबून घेतोय पिठाचा, तो अगदी व्यवस्थित दाबला गेलेला नाही, तशाच पद्धतीच्या पाहिजेत आपल्याला. तर आता मी काय केलं आहे, आत्ताच आपलं तेल एक ते दीड मिनटं झाले तापायला ठेवलेलं होतं. तर अगदी batti तळताना खूप तापलेलं आपल्याला तेल नको आहे, अगदी मीडियम थोडंसं गरम झालं ना त्या स्टेपला आपल्याला बट्ट्या त्यामध्ये तेलामध्ये तळायला घालायच्या आहे. परत एकदा मी सांगते, गरम झालेल्या तेलामध्ये batti घालायची नाही, अगदी थोडंसं गरम झालं की त्या स्टेजवरती आपल्याला batti घालायची आहे. म्हणजे काय होईल, तळताना तुमच्या बट्ट्या ज्या आहेत त्या आतपर्यंत तळल्या जातील. जितक्या मंद आचेवर तळल्या जातील तितक्या तुमच्या बट्ट्या बिना वाफवता आपण ज्या करतोय ना त्या अगदी मस्त तळल्या जातात. तर मी गॅस इथे अजिबात वाढवलेला नाही, एकदम कमी गॅस जो आहे त्या गॅसवरती करायचे आहेत आणि एकसारख्या उलटपालट करून घेतल्या म्हणजे दोन्ही बाजूने तुमच्या तळल्या जातील. आणि तळताना काय होतं, आपण जसं जसं याला तळतोय ना तशा तशा त्याचे जे लेयर आहेत वरच्या ते अगदी फुलासारख्या फुलायला म्हणजे पाकळ्या सोडायला लागतात. तशाच पद्धतीच्या झाल्या पाहिजेत तुमच्यासुद्धा. जशा तुमच्या अशा पद्धतीच्या झाल्या ना तर तुमची batti आतमध्ये कच्ची अजिबात राहणार नाही. म्हणजे आपण एकाच टायमात सगळं प्रोसिजर करून घेऊ शकतो. असं काही नाही की वाफवायची प्रोसिजर करावी लागेल नंतर तळायची करावी लागेल, असं काहीच करायची गरज नाही. आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही आहेत. फक्त तळताना मी तुम्हाला सांगितले तेलाचं टेम्परेचर जे आहे ते अगदी कमी ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला त्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे व्यवस्थित तुम्ही बघू शकता त्याचा रंग आणि ते फुलासारखा जो भाग होतोय ना म्हणजे तळताना वरचा जे उमलतोय ना पाकळ्यासारखा तो अगदी महत्त्वाचा आहे यामध्ये. तर एकसारख्या उलटपालट करून एकसारख्या उलटपालट करत राहायचं आहे परत, कारण काय होईल दो म्हणजे सगळ्या बाजूने आपल्या बट्ट्या तळल्या गेल्या पाहिजे. तळताना तेवढी काळजी जर घेतली तर तुमच्या बट्ट्या खरंच खूप छान, म्हणजे सगळेच म्हणतील आज पोळ्या काय करतेस हेच कर, म्हणजे तुम्हाला करायलाही सोपे झालं. आपण वरण तर नेहमी वरण भात लावतोयच, तर वरण लावलं फक्त त्याला काय करायचं, वरणाला तुमच्या आवडीनुसार फोडणी घालायची आहे. तर इथे batti तुम्ही बघू शकता अगदी लेअरसुद्धा पडले आणि आतमध्ये सुद्धा लेअर पडलेले आहेत त्याच्या. तर अगदी खुसखुशीत आणि फुलासारखी फुलली म्हणजे पाकळ्या सोडलेल्या आहेत त्याने. तर आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगल्या ब्राऊन झाल्या तेव्हा काढायच्या. आणि तेल मी तुम्हाला सांगितलं जास्त तापू दुसऱ्या प्रोसिजरला सुद्धा तेल आपल्याला तापू द्यायचं नाही आहे. तर इथे पूर्ण बट्ट्या ज्या आहे आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतोय. तर काढल्यानंतर तुम्ही बघू शकता खरंच खूप मस्त झालं आणि खायला खूप रुचकर लागतात त्या. परत तेलामध्ये आपण बट्ट्या टाकून घेतल्यात आणि तेलाचं टेम्परेचर जे आहे ते मी तुम्हाला सांगितलं मंद आचेवरच ठेवायचं, म्हणजे तुमच्या बट्ट्या अगदी व्यवस्थित तळल्या जातील. तर त्याच प्रकारे आपण वर खाली करून म्हणजे उलटसुलट करून त्याला एकसारखं तळून घेतोय. थोड्याशा दाटलेल्या आहेत तर दोन चमच्याच्या साह्याने आपल्याला उलटसुलट करून घेता येईल, फक्त तळताना तेवढी काळजी घ्यायची आहे. तर जशा जशा तळल्या जातील तशा तशा त्या पाकळ्या सोडतील म्हणजे उमलतील त्या. तर आपली अगदी batti तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या बट्ट्या तयार होतात. तर ह्यासुद्धा बट्ट्या मी तळून घेतल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त रंगसुद्धा बदलतोय त्याचा आणि चांगल्या ब्राऊन होईपर्यंतच तळून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या बट्ट्या खमंग आणि आतपर्यंत तळल्या जातील, कच्च्या ठेवायच्या नाही. तळताना थोडीशी काळजी घेतली की मस्त batti तुमची तयार होईल. ह्यासुद्धा आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर ह्यासुद्धा आपण प्लेटीमध्ये काढून घेतल्यात आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त batti तयार झाली आणि खमंगसुद्धा.
तर ह्या बट्ट्या तुम्ही बघा अगदी आतपर्यंत आणि तेलकटसुद्धा नाही आहे, आतपर्यंत तळलेले आहेत आणि तेलकट अजिबात नाही आहे. दिसायलाही खूप छान आहे, दिसायलाच नाही खरंच खायला खूप छान लागतात. फक्त काय करायचं आहे तुम्हाला, वरण घालायचं आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही वरण चिंच गूळ घालून करू शकता किंवा प्लेन वरण जरी घातलं आणि वांग्याची भाजी जरी केली ना तरीही चालेल. तर अगदी सोपा आणि झटपट होणारी batti आहे. तर ही batti जी आहे तुम्हाला आत्ता मी तळलेली दाखवली आणि याला आपण फोडूनसुद्धा बघणार आहोत. म्हणजे फोडून बघितल्यानंतर तुम्हाला कळेल आतपर्यंत तळली की नाही, की मी नुसतंच म्हणते. तर तुम्हाला मी आता फोडून दाखवते आहे एका प्लेटीमध्ये घेऊन. तर आपण इथे चेक करून बघणार आहोत आतपर्यंत तळल्या गेली की नाही. तर येथे अगदी मस्त वरती कुरकुरीत आणि आतपर्यंत सॉफ्ट. तर आपण एकदा थोडासा तुकडा तोडून आणि चोळून बघणार आहोत. जर हाताला चिटकला तर समजून घ्यायचं batti आतपर्यंत तळलेली आहे. तर अजिबात आतला जे पीठ आहे ते अजिबात चिटकत नाही, म्हणजे तुमची batti अगदी मस्त तळलेली आहे आणि लेयरसुद्धा खूप छान पडलेले आहेत त्याला. आणि तळूनसुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवले, परत एकदा फोडून दाखवते आहे. आपण ज्यावेळेस बोटाने दाबतो ना त्यावेळेस चिटकली नाही batti की समजून घ्यायचं तुमची batti आतपर्यंत तळली गेलेली आहे. तर आहे ना सोप्या, म्हणजे न वाफवता न उकडता न काही प्रोसिजर करता पिठाचा गोळा मळायचा आहे आणि डायरेक्ट तुम्हाला खायला तयार असतील. तर पोळ्या ज्या टायमापर्यंत करतात म्हणजे पोळ्या करायला जितका वेळ लागतोय ना तितकाच वेळ आपल्या बट्टीला लागतोय. तर मग आज काय करताय, बट्ट्याच करा, करून बघा आणि आणि घरातल्याच साहित्यात आहेत परत, त्यामुळे तुम्हाला ही सोप्या जातील आणि झटपटसुद्धा होतील. जर तुम्हाला ही बट्टीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि रुचकर स्वयंपाकासोबत. तोपर्यंत बाय.